नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बोगस पाणीदार आमदार शहाजी बापू पाटील आणि खासदार निंबाळकर येत्या निवडणुकीत मत तर सोडाच भीक सुद्धा जनता देणार नाही असे प्रतिपादन प्राध्यापक राघू घुटुगडे, इंजिनियर रामचंद्र घुटुगडे पत्रकारांशी बोलताना म्हणाले. सांगोला तालुक्याचे विकास करण्याऐवजी भकास करण्याचं काम हे विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील व खासदार निंबाळकर यांच्याकडून चालू आहे. जनता पाण्यासाठी त्रस्त आहे, तर प्रत्यक्षरित्या तालुक्यात पाणी आणण्याऐवजी केवळ फेसबुक, व्हॉट्सअप, सोशल मीडियावरती पाणीदार आमदार व खासदार असा टेंबा मिळवण्याचं काम सांगोला तालुक्याचे विनोदी कलाकार शहाजी बापू पाटील व माढा मतदारसंघाचे खासदार निंबाळकर हे करत आहेत. दोन्ही आमदार व खासदार या नेत्यांचं केवळ मतांचे राजकारण करणे तसेच विकास व पाण्याचा मुद्दा करून जनतेची दिशाभूल करणे. त्या दोन्हीही विद्यमान आमदार आणि खासदार यांना जनता इथे निवडणुकीमध्ये मतदान तर सोडाच, साधं भीक सुद्धा घालणार नाही, अशा प्रकारची जरी टीका प्राध्यापक राघू घुटुगडे व इंजिनियर रामचंद्र घुटुगडे यांनी पत्रकार परिषदेत केली. पाहुयात पुढे ते काय म्हणाले.
अ, घुटुकडे साहेब, अ, सध्या महाराष्ट्रामध्ये लवकरच लोकसभेचं रणधुमाळी सुरू होणार आहे आणि आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील राजकीय लोक पुन्हा एकदा तुमच्यासमोर त्यांचं राजकीय मत मागण्यासाठी येणार आहे. तर त्यांचं जे काम आहे त्याबद्दल तुम्ही समाधानीकारक आहे का? आणि तुमचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जसं की पाणी प्रश्न आहे, तो सुटलेला आहे का? काय आपलं मत आहे?
पत्रकार बांधवांनो, आज या पत्रकार परिषदेतर्फे मी सांगू इच्छितो की पाणी प्रश्न हा सर्वात जनतेच्या काळजाचा आणि मूलभूत प्रश्न आहे. पण सध्याचे सत्ताधारी आमदार व खासदार यांना हा फक्त राजकारणाचा विषय करायचा आहे. आणि सध्याला जत तालुक्यात बऱ्यापैकी पाणी आलंय, पण आमच्या सांगोल तालुक्यात पाणी आलेलं नाही आणि कागदोपत्री यांच्या मंजुरी आहे. म्हणजे पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती सांगोल तालुक्यातल्या जनतेची झाली आहे. सध्याला हे टिमकी वाजवून सांगतात की आम्ही एवढे फलान फलान कोटी मंजूर केले, पण त्याचा लाभ हा अजून शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी आलंच नाही. आणि तुम्ही फक्त साडेचार वर्ष झालं सत्ताधारी केंद्रात पण सत्ता आहे विद्यमान खासदारांची, राज्यात पण आमदारांची सत्ता आहे, पण तुम्हाला ते शक्य करता आलं नाही. तुम्ही कुठल्या तोंडाने लोकांना मतं मागण्यासाठी येणार आहे? तर इथनं पुढची तुमची जी काय नौटंकी आहे आणि हे जे काय दिखावपण आहे ते इथनं पुढची जनता कधीच सहन करणार नाही आणि तुम्हाला सत्तेतनं खाली बसवल्याशिवाय इथली सांगोल तालुक्यातली जी अति त्रास झालेली जनता आहे ती तुम्हाला इथनं पुढच्या काळात तुमची जागा दाखवून देईल. आणि दोघांचं पण.
विद्यमान बोगस पाणीदार आमदार शहाजी बापू पाटील व विद्यमान बोगस पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जनता भिकाऱ्याला एक टाइम भीक देईल, पण ह्या लोकांना मताची भीक जनता न देता इथनं हकलून लावण्याचं काम या सांगोला तालुक्यातली जनता करणार आहे, असं जनतेचं प्रकटपणे मत आहे. आणि जनता ही या बोगस पाण्याच्या निस्ता दिखावा आणि गाजर दाखवण्याच्या यांची जी काही लबाडी चालू आहे ही कधी खपवून घेणार नाही.
अ, प्राध्यापक घुटुकडे साहेब, अ, आपल्या तालुक्यातील जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आपल्या तालुक्यातील पाणी प्रश्न व इतर प्रश्न सोडवले आहेत का? आपलं काय मत आहे?
महत्त्वाचं म्हणजे पत्रकार बंधूंनी हा प्रश्न विचारला ते अतिशय चांगला आहे, कारण जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी हे महाराष्ट्र राज्य काम करतंय असं दाखवतात. पण आमच्या सांगोला तालुक्याचे जे आमदार आहेत ते शहाजी बापू पाटील हे काय झाडी काय डोंगर आणि काय अशा ह्याच्यामध्ये ते गुंतलेले आहेत. पण ते आज काय म्हणत आहेत, मी तालुक्यामध्ये पाणी आणलं म्हणजे पाणीदार आमदार झालो. ते चांगले आमदार कधीच बनू शकत नाहीत आणि बनणारही नाहीत. मात्र ते कलाकार आमदार बनू शकतात, टीव्हीवरती बनू शकतात, मालिकावरती बनू शकतात. त्यांचं ब्रिटनमध्ये कलाकार म्हणून नाव आहे, चांगला उत्तम आमदार म्हणून नाव नाही. कारण आज जनता, गुरं ढोरं जनता ही पाण्यापासून त्रासलेली आहे. खरं तर गेली पन्नास वर्ष ज्या माणसानं याच्यासाठी आयुष्य वेचलं ते डॉक्टर स्वर्गवासी गणपतरावजी देशमुख साहेब हे सांगोला तालुक्यातील दुष्काळाचे किंवा दुष्काळासाठी पाणी आणणाऱ्याचे जनक आहेत. पण आज जे मताच्या रूपानं खरं बघायला गेलं तर शहाजीबापू पाटील हे काय करत आहेत, आता दोन ते तीन महिन्यानंतर इलेक्शन येणार आहे आणि म्हणून ते खासदारांना सोबत घेऊन पाणीदार आमदार याची जाहिरात करत आहे. आणि जाहिरात कोण करतं, ज्याला त्यांचा पिक्चर चांगला चालावा असं वाटतं ते जाहिरात करतं. पण पिक्चराला जनतेला जाहिरातीची गरज नाही, जनतेला अन्नाची गरज आहे, जनतेला पाण्याची गरज आहे, जनतेला विकासाची गरज आहे. पण सांगोला तालुक्यातील जनता एवढी दूधखोळी नाही की तुमचं पाणी फक्त व्हॉट्सअपवर, ट्विटरवर, टीव्हीवर, फोटोमध्ये आणि बॅनरमध्ये आढळतं. आणि तुम्ही जे गावागावामध्ये चौका चौकामध्ये दोन दोन हजार रुपये देऊन जे वडापावल्यांना लावले ना, जे पाणी हे लावून वडापावल्यांची जाहिराती लावून, हे सगळं चुकीचं आहे. हे जनतेला सुद्धा माहित आहे. जनता आमच्या जवळ येऊन म्हणते हे सगळं चुकीचं आहे. कारण हे पाणीदार आमदार होऊ शकत नाही. हे फक्त आणि फक्त पाणीदार एक अभिनेते होऊ शकतात, पाणीदार दिग्दर्शक होऊ शकतात, ते पाणीदार आमदार होऊ शकत नाही. दीपक आबा साळुंके पाटील, शहाजी बापू पाटील व या माढा लोकसभा मतदारसंघाचे बोगस पाणीदार आमदार आणि बोगस पाणीदार खासदार हे पूर्ण अ, अगदी कागदोपत्री पाणी समस्या मांडत आहेत, पण जनतेला पाणी अद्याप नाही. अनेक चारा छावणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, याचा त्यांना काही फरक पडलेला नाही, हे मी पत्रकारितेच्या माध्यमातून सांगतो. पण येणाऱ्या खासदारकीला आणि आमदारकीला जनता मताच्या रूपाने त्यांना तडीपार केल्याशिवाय राहणार नाही.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.